श्रोतेहो नमस्कार. कोनवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील हरउन्नरी प्राथमिक शिक्षक श्री गोविंद केरबा पाटील, हां जी के बापू, आपल्या तेहतीस वर्षांच्या शिक्षकी पेशातून निवृत्त होत आहेत. यानिमित्तानं गोविंदायन हा त्यांच्या गुरुशिष्य आणि समस्त गोतावळ्यानं गौरवलेला चिरस्मरणीय, वेचक वेधक अशा आठवणींचा गौरवग्रंथ gavshivar कुटुंबानं त्यांना सुपूर्द केला आहे. त्यातील कडूगोड आठवणींची ही शिदोरी gavshivar YouTube चॅनलवर मनातलं एक एक पान होऊन. नितळ मनाचा माणूस, लेखक बाळासाहेब पाटील. नुकतंच पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण करून दोन हजार आठला कोल्हापुरात एका वृत्तपत्रात नोकरीला सुरुवात केली होती. नोकरी म्हणजे प्रशिक्षणार्थी बातमीदार. तेव्हा आलेल्या पत्रकांच्या छोट्या छोट्या बातम्या करणं, रोज सगळी वृत्तपत्र वाचून कुठं काय आलंय आणि आपल्याकडं काय चुकलंय याची यादी करायची. दिवसभर टी व्ही बघून देशात जगात काय चाललंय याची टिपणं घ्यायची असा उद्योग असायचा. आपण काय करतोय याचा थांगपत्ता लागत नव्हता. अशा काळात सकाळी होणाऱ्या संपादकीय विभागाच्या बैठकीत एखादा कार्यक्रम आपल्या नावापुढं नोंद झाल्यावर आकाश ठेंगणं व्हायचं. त्या दिवशी मी हट्टानं कोल्हापुरात होत असलेला ग्रंथ महोत्सव नोंदवून घेतला. मी नोकरी करत असलेलं वृत्तपत्र साहित्यिक किंवा सांस्कृतिक बातम्यांना प्राधान्य देणारं नव्हतं. त्यामुळं दोन कॉलमची बातमी आणि फोटो असा उद्योग होता. दुपारी कवी संमेलनाला सुरुवात झाली आणि दाढीधारी रांगडा कवी उभा राहिला. भारदस्त आवाजात गद्य कविता ऐकावी लागेल याची मनोमन तयारी केली होती. पण लगेच कर्जात जन्मलो आम्ही, कर्जात नदीवर जाऊ, जमिनीवरच्या कर्जाला स्वर्गातून जामीन देऊ, ही कविता सुरू झाली. अवघं संमेलन भारून टाकलं. ही कविता रुंजी घालत होती आणि कवितेनं भारून टाकावं असं काहीतरी वातावरण आपण जगून आलोय असं वाटत होतं, पण नेमकं मला कळत नव्हतं. या कवितेचे कवी होते गोविंद पाटील. या कवीची आणि आपली ओळख झाली पाहिजे. हा माणूस आपल्या आतलं बोलतो असं वाटत होतं. ते व्यासपीठावरून खाली आले. एवढा मोठा कवी कसा बोलेल याची धास्ती होती, पण माझे मित्र प्राध्यापक विनोद कांबळे यांनी ओळख करून दिली. पुढे डॉक्टर विनोद आणि गोविंद पाटील सर हे दोघे जीवाभावाची किंबहुना घरातली माणसं झाली.
गोविंद पाटील हे माझे मित्र आहेत याचा मला तोरा काही काळ नव्हे आजही मिरवता येतो. याला बरीच कारणं आहेत. तुमच्या आयुष्यात आलेली माणसं तुमच्या बऱ्या वाईट जडणघडणीला कारणीभूत असतात. कवी म्हणून आयुष्यात आलेल्या या माणसानं माझी अनेक झापडं उघडली. जगण्यातल्या बारीक सारीक गोष्टीत भीडभाड न ठेवता असं करू नका म्हणण्याची कमावलेली ताकद माझ्यावरही वापरली. पण या माणसाचा स्थायी भाव आहे तो स्वातंत्र्य. स्वतः स्वतंत्र जगणं आणि समोरच्या माणसाचं स्वतंत्र जगणं मान्य करणं. माणूस जन्माला येतो त्याची जडणघडण ही स्वतंत्र झाली पाहिजे या न्यायानं त्यांनी आजवर नोकरी केली. व्यक्तिगत आयुष्यात अनेक प्रयोग करणारे पाटील सर नोकरीच्या काळात मुलांवर प्रयोग करत राहिले. मानसशास्त्राचा पक्का अभ्यास असल्यानं त्यांनी एक अधिक एक बरोबर दोन असे गणितीय सूत्र कधी मांडले नाही. गुणाकाराची पद्धत हीच माणसाच्या जडणघडणीची असते. मुलांना कोणत्या वयात काय लागतं, पालक शिक्षक म्हणून आपण त्यांना काय दिलं पाहिजे, त्याचे नेमके परिणाम काय असतात याची पक्की जाण त्यांच्याकडे आहे. त्यांची दोन्ही मुलं चांगलं वाचतात. तुम्ही मुलांभोवती पुस्तकं पसरा, ते वाचत जातील आणि तुमच्यापेक्षा अस्सल वाचतील, हा त्यांचा साधा सोपा सिद्धांत जीव घेण्या स्पर्धेच्या जगात कालबाह्य वाटत असला तरी तो त्यांनी उपयोजित आणि उपयोगी सिद्धांत असल्याचं सप्रमाण सिद्ध केलंय. शाळा, घर, मित्र, परिवार या पलीकडं कवी म्हणून घडणं हे माझ्यासाठी कुतूहलाचा विषय राहिला आहे. कवी, लेखक, प्राध्यापक, शिक्षक, पत्रकार वाचतात असा अनेकांचा भ्रम आहे. गोविंद पाटील यांच्या आत खोलवर कविता रुजली, पण तिचं पोषण दोन अंगाने झालंय, एक चिंतन आणि दुसरं वाचन. रांगड्या व्यक्तिमत्वात संवेदनशीलता फुलवण्याचं काम या दोन अंगाने आजवर केल्याचं मला जाणवत आलं. माणसानं जातीच्या, धर्माच्या, पदाच्या, प्रतिष्ठेच्या झुली अंगावर घातल्या की त्याला त्याचं जगणं जड होऊन जातं. याचं पक्कं भान असल्यानंच या झुली योग्य जागी ते फेकून देत आलेत. म्हणूनच समाजाकडं बघण्याचा निकोप दृष्टिकोन त्यांच्या ठाई आलाय. हेही त्यांच्या जवळच्या माणसांना जाणवल्याशिवाय राहत नाही. प्राथमिक शिक्षकाच्या अंगी भिनलेला आत्मस्तुतीचा स्वर त्यांना कधी शिवला नाही. माझा तर अनुभव असा आहे की दररोज लहान मुलांना दटावण्या देऊन समोर आलेला माणूसही आपली दटावणी आणि शिकवणी लावायला आलाय असाच प्राथमिक शिक्षकांचा भ्रम असतो. त्यामुळं काही क्षणांच्या पलीकडं तुम्ही त्यांना झेलू शकत नाही. जी के सरांचं वेगळं आहे.
एकदा गप्पा मारता मारता त्यांना मी म्हटलं, आता भांडवलदारांना शिव्या घालायच्या बंद कराव्यात. हेच लोक नोकऱ्या निर्माण करतात. नोकरीत जातानाच आपण ठरवून घेतलं पाहिजे, श्रीमंतांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. उगा श्रीमंत आहे म्हणून शिव्या घालण्यात अर्थ नाही. यावर त्यांनी मला सांगितलेलं झणझणीत होतं. या देशात किंवा जगात कुणी संपत्ती घेऊन आलेला नाही. जी काही संपत्ती ठराविक लोकांकडे एकवटली ती लुटून माना मुरगळून एकवटली आहे. कुणावर तरी अन्याय झालाय म्हणून ती संपत्ती त्यांच्याकडे गेली. त्यामुळं लोक शिव्या घालतात याकडं आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. जाती वर्ग संघर्षाचं पक्कं भान असलेल्या सरांनी कवितेचा प्रांत गाजवला असला तरी आजही वाटत राहतं त्यांनी गंभीर लेखन केलं पाहिजे. इतकं निकोप आणि कोणत्याही पूर्वग्रहाशिवाय समाजाकडं बघता आलं पाहिजे. प्रत्येक माणसाचं स्वातंत्र्य मान्य करत माणूस म्हणून त्याकडं बघता आलं पाहिजे. हे बघण्याची ताकद कोनवडेसारख्या लहानशा गावात विकसित होणं आणि त्याचा विस्तार करणं याला अनन्य महत्त्व आहे. मी कोल्हापुरातील त्यांच्या घरात भाड्यानं राहत होतो. मी राहायला जाण्याआधी त्यांनी सांगितलं होतं, याची वास्तुशांती केली नाही. मी महात्मा फुलेंच्या फोटोची पूजा केली, आलेल्यांना पुस्तकं भेट दिली, तीच वास्तुशांत. संध्याकाळी वडिलांना आवडीचं पेय दिलं, त्यांचा आत्मा तृप्त. मग आणखी काय हवं? मी चकित झालो. नंतर हेही समजलं की अशी वास्तुशांत घालण्यासाठी त्यांना आईशी मोठा संघर्ष करावा लागला. सत्यनारायण पूजा आणि नवग्रह शांती हा सर्वसाधारण कार्यक्रम करावा अशी तिची इच्छा, पण यांनी मांडली नाही. सत्यशोधकी विचारांशी कायम बांधील राहायचे, पक्के होण्याचे असे अनेक संघर्ष त्यांनी प्रथम घरात केले. तुम्ही घरात आस्तिक देवताळे राहणार आणि जगाला शिकवणार, हा दुटप्पीपणा ते कधी जगले नाहीत. मी कोनवडेच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांच्या डोक्यात गाण्यांचे खूळ बसले होते. त्यासाठी त्यांनी घराशेजारी छोटी खोली बांधली होती, त्यात गाणी म्हणायची. तो स्टुडिओ बघता बघता बाजूला परडीत देव दिसले. मी म्हटलं, हे काय? तर ते आईचे देव असल्याचं सांगितलं. आई असतानाच त्यांना देवाऱ्यातून इथं आणलं होतं. माणूस हेच दैवत मानणाऱ्या सरांनी सत्यशोधकी परंपरा आजही चालू ठेवली आहे. लेकीचं लग्न ठरवताना एक स्थळ आलं. तिनं मुलाला भेटून तो पसंत असेल तर पुढील बोलणी करू असं सांगून टाकलं. कुठलाही औपचारिक बघण्याचा कार्यक्रम न करता पहिल्या भेटीत तिच्या सासरच्या मंडळींना आपलंसं करून टाकलं. नाती जिव्हाळ्यासाठी, पाठिंब्यासाठी असतात, ती मानपान आणि मिरवण्यासाठी नसतात, याची पायाभरणी लेकीच्या आयुष्यात त्यांनी कृतीनं करून दिली.
पहिल्या कविसंमेलनात मी त्यांना पाहिलेलं आणि आज सेवा समाप्तीच्या उंबरठ्यावर त्यांना पाहिल्यावर फारसा फरक जाणवत नाही. पण एक फरक नक्की आहे. कविता म्हणायला ते माईकसमोर उभे राहिले तेव्हा भरगच्च दाढी आणि शरीर असलेला हा कवी आतून किती मुलायम आहे हे कळत जातं. लेकीसाठी हळवं होणं, मुलाच्या वाचनाचा अभिमान सुप्तपणे अंगी मिरवणं मी अनुभवलंय. कौटुंबिक पातळीवर असलेली त्यांची अतूट वीण त्यांनी अशी काही विणली की पती पत्नी आणि दोन मुलांच्यात टोकाचा समंजसपणा आहे. एकमेकाला कोणत्याही पातळीवर जाऊन ते समजून घेतात. ही जडणघडण सरांनी कृतीतून केली. नाहीतर नवऱ्यानं डोक्यात घेतलेलं खूळ कुठली बाई सहन करेल? आज काय तर गाणी म्हणणार, त्यासाठी स्वतंत्र स्टुडिओ बांधणार, उद्या ते बंद करून शीळगाणी घालणार, परवा आसपासच्या कवींच्या कविता गोळा करून त्यांना चाली लावून त्यासाठी यूट्यूब चॅनल सुरू करणार, नंतर लगेच कुठल्या तरी गडकिल्ल्याची वाट तुडवणार. असं सगळं सहन करून ती माऊली हसत खेळत यांना झेलते, याचं मला अपार कौतुक आहे. कवीला झेलणं काय असतं आणि त्याच्या मनाची तरलता जपण्याची कसरत त्या माऊलीबरोबर लेकीनंही केली. शिक्षक म्हणून अनेक प्रयोग त्यांनी केलेत. खलील जिब्राननं सांगितलेलं तत्त्वज्ञान कृतीत आणणाऱ्या या अवलियाची अनेक मुलं आज वेगवेगळ्या क्षेत्रात भराऱ्या घेत आहेत. शिक्षक शिकवतात कमी आणि राजकारण जास्त करतात असा सार्वत्रिक अनुभव आहे. पण अनेकदा सत्तेच्या राजकारणाची वाट ते तुडवत असतात. यांनी प्रस्थापितांना धक्का देत पुरोगामी शिक्षक संघटना काढली. या पुरोगामीनं भल्या भल्यांचे गड उद्ध्वस्त केले. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या माध्यमातून साहित्य चळवळी केली. अनेक चळवळी केल्या, पण जेव्हा वेळ आली तेव्हा ते अगदी अलगद पदापासून वेगळे झाले. अनेकदा त्यांच्या कृतीनं गैरसमजही झाले. पण जे केलं ते केलं म्हणत पळवाट न शोधता, स्पष्टीकरण न देता ते जगत आलेत. पंधरा सोळा वर्षांपूर्वी भेटलेले सर आजही तसेच ताजेतवाने आहेत. सेवापूर्ती झाली तरी जगण्याच्या भन्नाट कल्पना असल्यानं ते नवं आयुष्य अगदी मस्त जगतील. म्हणजे काय तर तालुक्यात घराशेजारी असलेली सुखाची नोकरी एका अचाट कल्पनेसाठी पणाला लावली. निवृत्तीला दोन तीन वर्षे आहेत, त्यामुळं कुठंतरी कोकणात समुद्रकिनारी नोकरी करू असा चंग त्यांनी बांधला होता. पण तो प्लॅन फिसकटला आणि त्यांना पनवेलजवळचं गाव मिळालं. तरीही समुद्राजवळचं ठिकाण मिळालं यात त्यांना आनंद मिळाला. मग कधी माशांच्या नवीन जाती शोधून त्याचा आस्वाद, तर कधी कर्नाळ्यावर मोहीम, अलिबागचा खळाळता समुद्र बघायची टूम, तर कधी काय, असं बरंच काही चालत होतं. आता त्यांनी नवीन खूळ डोकीत घेतलंय. समुद्रकाठी कुठंतरी घर बांधून राहायचंय. बघू, त्यानिमित्तानं आम्हा मित्रांना समुद्रदर्शन होईल.
कवीच्या तरल मनाला साजेसं वागणारा हा अवलिया शिक्षकी पेशातून अगदी प्रामाणिक सेवा केल्यानंतर निवृत्त होत आहे. पण कार्यकर्ता, विचार, विवेकशील माणूस कधी निवृत्त होत नसतो. नव्या गोष्टी त्यांना खुणावत असतात. ते खुणावणं हे निकोप आणि निरोगी समाजासाठी गरजेचंही असतं. त्यासाठी त्यांना शुभेच्छा.